हे बाया जनावर बाबा तर कधीच जागेवर नसतंय. मीच टाकायची कुठे सुद्धा जनावरांना. खा की बघते का काय आजा बिजारी पडली तीच मला काय कळना बाई. ताप बीप आलाय का काय? हा जा मला भिवून पलीकड. हे बाई जीवाला ताप झालाय माझ्या निसता. चवाळीन बिवाळीन कशी बी पडले ती. जरा सुद्धा माणूस गोळा करत नाही बाई. हे गाडीवाल्या बाबांना तर काय करावं की माया दारात न जात ती सारखी. कुठे गेलाय काय माहिती बाबा माझा तर. कधी येतंय आणि कधी नाही काय कळना मला. 5-6 जनावरांचं मी एकटीने करायचं म्हणलं बाबा काय करतो माझं काय मला ही कळतच नाही बाई. हा मेघ निघली ती मेघ डोबायची तिकडे जाऊन राहणार.
रुपा वहिनी, देवा कुठे गेलाय?
हा आती कुठे गेले तर रानात गेले तर येतो म्हणलं तर आता
देवा तुम्हाला इथं सांगितलं काय काम, ते हिंडत आहे तिकडं.
कुठं हिंडतोय?
ते काय तिथं दिसलो आता, तिथं फट्टा बसला होता स्टँडवर.
नाही मला म्हणले ना ती खाली काय गुरांचं ती मग एक पिंडी आणून टाकली तर एवढं कट करून टाक मी दुसरी घेऊन येत.
नाही नाही, तिथं बसलाय तिथं चौकात.
होय
मग काय, तुम्ही बसला इथं काम करीत, ते बसलाय चौकात तिथं.
मा ह्या बाबाचं काय कळतच नाही बाई. काय करतो तू पुरी बिरी पटवतोय का काय काय कळतच नाही मला.
आता इतकं लग्न झालंय तरी तिकडेच बसलाय जाऊन अजून, तिथं काम करायचं घरी.
चौकात ते कॉलेज विलेज आहे का काय तिथं?
नाही, त्याचं एक जुनं होतं ते आलंय, मग त्यामध्ये गेला असेल तो.
मग असं म्हणता खरं बोलता काय?
खरं म्हणून जुनं एक होतं त्याचं लय दिवसाचं.
आई मला तरी वाटलंच होतं बाबा का म्हणून घरी उशिरा येतो उशिरा येतो.
त्याला फोन लावून बघा बरं कुठे गेला तो नेमकं.
हा जळतोय ना मा फोन तिकडं, मी कामाच्या राड्यात काढी लागती मा फोन सुद्धा.
तुम्हाला दिलंय काय त्याचं 7-8-10 करून तो हिंडतोय तिकडं.
हा ती त्या गायकडे हिंडत असन त्या झपरीला तर माग भेटू दे, ती आता कुत्रीवाणीच मारते ती मारते पण ह्याला सुद्धा मारते.
बोला बोला त्याला फोन लावून बोला.
हे माझ्या डोक्याला ताप झालाय बा.
बरं जाऊ द्या, मी जातो. मी बघा ते आले, मी तुम्हाला सांगायला आलतो फक्त काय आहे ते.
हा जा तो ते वरच्या आळीला राहतो त्या मित्रच आहे ना माझ्या नवऱ्यात.
हा मित्रच आहे, पण तुम्हाला सांगायला आलतो कुठे आहे म्हणून.
हा चालतंय भाऊजी जावा.
जाऊ का? बघा त्याच्याकडे काय आहे ती.
काय बाय बाबा कुठे गेला असन माया माग एकटीच्या ताप सोडून माया बाबाचं काय कळतच नाही. हा पोरी बे बघतो लग्न झाल्यावर बी ह्याला पोरीकडे बघायचं म्हणलं ह्याचं किती अवघड आहे. तसंच जाऊ दे, मी बी नसते काम करीत, मी बी निवांत बसणार आहे आपल्या जनावरांपाशी. मी तर मा तर कुठं काय नडले काम करत बसायला. मी बी वाटच बघते ह्याची कावा येतोय म्हणून. उदूस निसता गोशिवचीन शिंग मागणं हवा येतोय बाबा आणि कवा नाही मा तोंड नुसता भांडवडा केलाय बाई ह्या माणसाने मा.
ओ रुपाताई, काय करताय तुम्ही?
हा अयो कधी आलात तुम्ही?
आणि अहो माझं सोडा, तुमचे मिस्टर कुठे आहेत? जरा लक्ष द्या तुमच्या नवऱ्याकडं.
काय हो, काय झालं?
अहो त्या फाट्यावरती आता मी उतरले बर का एसटीतून, आणि तुमचा नवरा पण तिकडून स्कूटीवरून उतरत होता, आणि एक बाई होती तिथं.
हा हा काय लागलं हो? हा बाई होती तर काय झालं?
बाई आलती तुमच्या नवऱ्याला सोडवायला.
वा, माय नवरा बाईच्या गाडीवर बसला होता काय?
हा, तशी दिसायला लय भारी होती बर का.
मा काय म्हणता?
खरंच की गोरी पान, अशी केस मोकळे सोडलेले, गॉगल लावून, आणि तुमचा नवरा होता मागे बसलेला.
कसा बसलेला हो?
असं लय चिकटून बसलेले अहो, असं हातन तेन टाकून तिच्या खांद्यावरती.
बाई मा
आणि
माल नेतान का आता तिथं?
मी उतरले एसटीतून आणि मला पाहिल्यावरती असं तोंडच लपवलं की त्याने.
नाही, ह्या तोंड नाही मी झापडून काढलं ना रातच्याला ह्यानी. फक्त घरी यावं म्हणते मी ती बा ता ती दोस्त बी आलता मग.
बाई, मला काय करायचंय, पण मला वाटलं तुमच्या ओळखीचीच आहे ती, त्यामुळं मी फक्त सांगितलं तुम्हाला. मला काय करायचंय बाई, मी जाते.
कुठली साडेसाती माया ओळखीची बाई. मला लय लय मला टेन्शन आलंय.
मला वाटलं तुमची बहीणच आहे.
नाही, कोण साडेसाती होती काय माहिती, पनवती. ह्या जाळ झाला, हिचा पेट झाला.
माहिती बाबा.
तुम्ही काय करा माय मा मला तर मला काही कळनाच बघा. बसा बाई तुम्ही माझ्या जीवाला मा.
काय म्हणताय बाई?
होय, काय करू हो माया नवऱ्याचं?
तुम्ही सांगू नका बरं का मी सांगितलंय तुम्हाला ते.
नाही, तुम्ही काय कॉलेजला जाता का काय? लग्न झालं तरी कॉलेज करता होय?
नाही, मी गेलते तिकडं गावात गेले होते, जरा काम होतं माझं, पार्लर मध्ये गेलते ना.
मा नवऱ्याने का मला ड्रेस घालून द्यावा बाई. लय त्याला लय पोरात असं उभा सुद्धा राहू देत नाही मला.
माझा नवरा लय लाड करतो माझा.
हा मा हाय मशिवाणी दुसऱ्या पोरींना घेऊन हिंडतो, एवढ्या एवढ्या हाफ चड्या घालते त्या ती, आणि त्यांच्या माग बसतो. आणि मी नुसतं साडीचा पदर जरी पडला तर मा बोकांनी बसू बसू शिव्या देत. होय,
माझा नवरा लय लाड करतो, तो दुसऱ्या बाईकडे असं ढुंकून पण पाहत नाही.
आमचा डोकाव डोकावता जीव चाललं ना, पार वाळून गेलं तरी डोकावतो दुसऱ्याच्या बायकोमध्ये.
डोकव डोकव नाही, गाडीवर बसून आले हो स्कूटीवरती. त्या पोरीच्या काय भारी दिसत होती बरं का, पण पोरगी राहायला लय मॉडर्न राहती.
मला
आणि तुम्ही बघा गायांचं करताय.
जावा बाई तुम्ही तर मा भरवाय लागल्या, माझ्या काळजातच धडधड करायला लागली.
जाते बाई, आमचे ते येतील, जाते.
हा जावं ना.
येऊ का? काळजी घ्या बर का, लक्ष द्या जरा.
हाय, हो, होय होय, काही नाही देते ना. बाहेरच्याच बाया लक्ष देतात सगळ्या माझ्या नवऱ्याकडं. काही करू मी, त्या नाचक्याला कळत नाही का दुसऱ्याच्या पोरीला चिटकू चिटकू बसतोय. मी ना त्यांनी उदीच मी वाटच बघते त्याची. हो सकाळी गेलेला बाबा आहे, अजून नाही आला. माझ्या डोक्याला नुसता ताप करून ठेवलाय नासक्यानं. लग्न केलं असतं पळून जाऊन कॉलेजमधल्या पोरासोबत तर लय चांगलं झालं असतं. जाऊ दे म्हणलं, आई बापाच्या पसंतीनं करावं तर असा जाळ करतो. पोरींचं एवढं खपवून घेत नाही तिने, ही पोरी घेऊन हिंडतोय, मागं बसलाय धरून तिला. आणि रोड कुणी जीव आलाय माझा, काय करू ग, कधी यायचा ही?
भया. घाल मा.
सरपण आणला आपल्याला येताना.
हा बरं झालं ना, मा जाळायला घेऊन आला अच्छन सरपण आहे ना.
तुला काय जाळायचे?
ही काय लावलंय असलं?
तू गाडी कोणाला देते का काय रे तू?
हा गाडी देते पोरांना, माझ्या गावातल्या ओळखीचं माझ्या 10-15 बॉयफ्रेंड नाहीत का, त्यांना देते.
हा गाडी न तीन माझी पेट्रोल आणि त्यात जळीत पोरं.
आणि तुम्ही आता लोकाच्या पुरीच्या गाडीवर मिठ्या मारू मारू कुणाच्या गाडीवर बसलेले आता?
कोण म्हणलं तुला?
काय बोलता, काय नाटकं करता, खरं बोला बरं.
तो आहेत का राजबिंडा नवरा, ती राजबिंडा गडी बिडे, तुला कळतं का नाही?
हो कळतं का नाही?
असली मी भिका
राजबिंडाय म्हणून लोकाच्या पुरीला मिठ्या मारू मारू बसतो. कुठला डुक्कर तोंडाच्या कुठल्या छान दिसली की घुलायचं, तिला चांगली दिसली की घुलायचं. इकीची असती का ती कावा? हा
सावचीन सावचीन
नाटक करायला लागलंय बिगर कामाचे.
जाडून बेडून.
सकाळपासून मी एकटीच झक मारते इथं, काम करते जनावरांचं ह्याचं त्याचं.
तुला कोण म्हणलं मी गाडी बसून गेलतो?
कोण म्हणलं म्हणजे मला सांगितलं असं कुणी सांगायचं ते, कुणी सांगायचं त्याने सांगितलं असं.
कोण म्हणलं तुला? तुला कोण म्हणलं? उग मार खाचीन.
उगे मॅर खाचीन,
आईचं दलिंद्र खाते डोकं टाकीन मारून.
डोकं खाऊ नका काय नाही तर.
तू खाऊ नका मा डोकं.
हा तू खाऊ नको, शायनिंग करता बोंबला तीन म्हणे मला मी खाली राहिले जे पेंटक घेऊन येतो, अजून पेंटक येते दांडक घाला माझ्या डोक्यात.
तू काय शायनिंग करती? जे बघितलं काय ना तुला काय गरज आहे का कोणाचं बी काय ऐकून मावऱ्याचा तोंड
तुला काय गरज आहे ग? मी कुणाचं बी ऐकत नाही काय, मला दोघा जणांनी येऊन सांगितलं, मी कुणाचं फुकट ऐकत नाही.
घालशील नाकात बोट.
घालशील नाकात बोटे.
तुला एकच भाषेत सांगतोय तुला, तुला एक अयो अयो काय तुझा करकस आहे ग?
त्या मिठी मारताना तवा नव्हतं का काय दिसत तिला? मिठी मारताना नाही का दिसलं? हा काय तुझा करकस आहे का? अहो त्या जनावरासारखा काय खाता त्यांच्या पुढचं इचून इचून त्यांना टाकलंय ना मी. हा का पोट भरलं नाही पोरींचं?
काय ग म्हातारे, तुला जेवाय बिवाय दिलं का नाही सुनानी?
हा जेवाय बिवाय सगळ्याच करत बसते ना मी. तुम्ही हिंडा पुरींला घेऊन लोकांच्या.
दारू पिली का काय? काय ना माझी 90 हाणली वाटत.
हा नाही गांजा मारलाय, दारू नाही पेले, गांजा मारलाय. मा तेवढंच काम होतं सकाळपासून घरात बसून.
हे आऊ जसा कसलं
मा शिवाय बिवाय द्यायचे नाहीत बरं का तुम्ही, नाही तर मी माया माहेरला जाईन निघून.
गांजाचं ते नाव घेऊ नको.
हा गांजाचं
तू येते बहीण आली बसते घासानी कुठं कशानी उसानी रील्स काढी.
हा माया बहिणीचं लय पडतं तुम्हाला.
हा
लोकांच्या बहिणीच्या गाडीवर तुम्ही धरू धरू येता तेव्हा त्याचं नाही दिसत, तेव्हा नाही वाटत लोकांच्या बहिणीत ती
इथं का इथं गुरांची काम बिम करायला लावायची तिला, तिकडे लावती काय रील्स आणि बिल्स काढायला. माय आई बापाला नीट बघ ना, बघ माय आईच्या अंगाला मास्तर राहिले का?
काढ. नाही राहिलं ना तुमच्या आईला जोर येतो मला भांडायला, त्या अंगामुळं मास गेलं.
हा अरे हाणाय पाहिजे तिने तुला, हाणाय नासकी तुला लाज बीज आहे का नाही?
हा हाणायला पाहिजे त्या अंगाला पहिल्यापासूनच मांस नव्हतं, त्याला मी काय करणार?
आता
माझ्याच अंगाला नाही, माझ्या अंगाचा मांस चिटकवू का तिच्या अंगाला आता?
आता तालमीतच लावतो आईला.
ताल
आणि मा बापाच तर काहीच नाही ठेवलं.
बापाला मांस नव्हतं ना, आईला बी नव्हतं.
आता बापाला तालमीतच लावतो.
हा
69 वय झाले तरी जाऊ देस तालमीत.
हा होय ना,
हा तू बघतोस काय ती.
तर ना ताटाहून येणार आहे तुमचा बाप वापस.
ए तसलं बोलायचं नाही. तू ही बहीणच खाती, अर्धा लिटर दूध आणलं गावातून एकात की तू ही बहीणच का आला वरपू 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 तू या बहिणीला.
हाव द्या, काय माराय बिराय लागले का? एखादा लिटर दूध कमी जात असन डेरीला म्हणून काय जळायला लागले वय लगेच माझ्या बहिणीचं लागले कुत्रे लगेच दुष्ट लावायला लागले माझ्या बहिणीला.
अरे कुत्रे कुत्रे तुला अकल बिकल आहे का नाही? माय आई बापांना सुद्धा
आधीच लेकरू काय खात नाही मा, त्यावरून अजून तसं मानाय.
ते हेन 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 हेड.
हॅडमन तुम्ही पांघरून का म्हणून घालिता लोकांच्या पोरींच्या गाडीवर बसून आले?
नाही हिचं डुकार कुठलं काय बी. कोण म्हणलं तुला? काय संबंध?
कोण म्हणलं म्हणजे? म्हणलं असेल मला कोणतरी.
मी का बसू त्या पूजीवर? मी का बसू कुणाच्या गाडीवर?
तुम्ही पूजेबर कुणाला म्हणले आता तुम्ही?
तुला मी नीट बोलतोय रुपये, नीट राहा तू.
कुणाला नीट बोलते म्हणजे? नीट बोलतो म्हणजे
मा आणि त्या पूजेचं काय असेल ते असेल, तुला काय करायचंय?
काय असन ते असन म्हणजे?
तुला
ते लग्नाच्या आधी असन, मग आता लग्न झालंय ना.
तुला कोण म्हणतं असं पूजेचं माझं काय आहे म्हणून?
मग तुम्हाला पूजी नाव कसं आठवलं आणि तुम्हाला कसं कळलं ती पूजीच होती?
अगं माहिती लक्षातच नाही, देवाची पूजा करायची असते ना, ते पूजा ना.
तुम्ही फिरवा फिरवी करू नका, नाही तर ढकलून गाय पशी लय नाटक करू नका म्हणे.
आई हो की मला हानती काय हे जर बघ गौल सर,
हा आई मला हँडी म्हणजे बे घेऊन शे ना आता आईला तुम्हाला पाळण्यात टाकून तो झोका देते.
ही चांगली उलथून बिलथून जाय ना, हिची दात खिळी बीत खिळी वसना पाचला
तुमची बसू द्या ना, माझी का म्हणून बसवता? तुमची बसू द्या ना, मी काम तर करते.
नवरा आहे का मी डुकार आहे का? तुमचू तुमचू किती हे केस वडीन शर्ट वडीन केस वडीन शर्ट वडीन.
हा
हिचं डुकराचं दलिंद्र कुठलं नासकाड बोड्या लाज ना लज्जा होय का?
दलिंद्री अवघादास माम.
गाई गाय ना खायला बियायला कमी टाकीत जाऊ नका तू, वांगाळ झाली पलीकडली.
होय नाही ती गाय तुम्ही गाडीवर बसून आलेला गाय वांगाळ झाली असन, तिला या ना वैरण पेन करून.
बरं हा तात्या काय म्हणलं तर?
हा काय नाही म्हणलं, झोपल्यात झोपल्यात नाही झोपल्यात तात्या नाही जागे झाले लगे तात्या म्हणे.
बरं बरं आलो आलो. तात्या काय म्हणतो ते तात्याला काय म्हणू का?
गाली टाका बुबळात बोटा तेवढीच दिसतंय मला चांगलं.
टाकीन फाडून बांग तुझं येवत आहे का उन्हा तानाचं खाऊ दे एक भाकर उघड डोकं खाते.
हं टाकेन फाडून.
तुला काय आणायचं माहिती का?
हो ना तान काय होय का?
रुसू नको, तुला गिफ्ट आणलंय,
काय आणलंय मला गिफ्ट?
लय मस्त आणलंय, कोणाला म्हणायचं नाही.
काय आणलंय? नाही म्हणणार.
आपल्याला आणखी एक गाय आणली राशीनून, सांभाळाय तुला छानशी.
मला वाटलं काहीतरी आणलं असेल मला आयफोन बिफोन. काय आणले तिने काय प्ले?
ए गु खाती का आयफोन वरचा?
मला आयफोन पाहिजे, मला काही सांगायचं नाही.
तिकडे फळ आयफोन पाहिजे.
मला व्हिडिओ बिडिओ काढायला
म्या माझ्या आईला आणि फोन नाही घेतला, तुला आयफोन घेऊन देऊ का?
का आईला म्हातारपणाला काय व्हिडिओ कॉल करून काय इंस्टाग्रामला फोटो बिटो टाकायच्या बाई.
हॅलो ए तुला माहिती का लय डेंजर होता मा बाप पहिला.
हा
इंस्टाग्राम वर त्या अकाउंट 7 अकाउंट आहेत फेक.
हा फेक पोरींला पटवायला असंच बायांना पटवलं असं तुमच्या बी बापाने, म्हणून ती बाई वाळून गेली सगळी.
कळलं काय?
त्यामुळं झालंय सगळं. आता हिडा टाका का फेरे घालता, 7 फेरे घालून 7 जन्माचं वाटोळ केलं माझं. अजून अजून किती घालायचं तर?
बोल वाईट, बोल वाईट.
हा बोल वाईट म्हण तो आणून तर बघा नुसतं. नाही तुम्ही आणलं.
आज तुझी सून मेली, तुला आज नातवंडाची खोतवंडाची तोंड दिसणारच नाही दादा.
हा हा नाटवंद्याची काय त्यांनाची नाही तर सातारा घरीच हा ते पूजेचा विषय काय आहे तीच मला कळलं नाही.
त्या पूजीचं आणि माझ्या पोरांची तुला दिसणारच नाही तोंड नातवंडाची. शिरट शिरट
तुम्ही सोड, तुम्ही त्या पूजेच
मरून टाकतो बायको जीव आज मला होईन. पहिलं कोई खाली खूप राहायचं, तूच खाती का काय? बापाला आणलेलं बी सगळं दारून घ्या डोकं माझे.
तुम्ही माझ्या नादाला लागू नका. कुस्ती बिस्तीच्या फडावर बिडात होता का काय? हा बायको सोबत काय कुस्ती खेळता का काय?
पहिलवान होतो पहिला,
लाज तर वाटते का? मित्रा मैत्रिणी सोबत कुस्ती खेळायला
खेळाव नाही काय बायको सोबत कुस्ती खेळा. अयो हात लय छानलाय, चावली का काय हाताला बोलला बोलता. हे दलिंद्र कुठलं नास.
असलं बोलायला जाऊ नका.
असली बायको भेटली तिकडे मेलो बिलो असतो एखाद्या कुकडी बिकडी कॅनल मध्ये औषध बिवषध पिऊन फाशी बिशी घेऊन तरी परवडलं असतं.
कशाला मरतान पुरींना घेऊन हिंडता? हा परवडला असत. मी म्हणून लग्न केलं.
ए मिवनी बाई, ए बाई झालं का तुला एखादा साप बीप चावायचा? इकडे ये.
तुम्हाला चावू द्या ती गाडीवर घेऊन आलती, तिला चावू द्या ना, माझ्या बहिणीला कशाला चावू द्या.
तुला वाघ बी खाय ना, उसातले वाघ आहेत.
हा वाघ बी काय म्हण कशाला अजून तिथं तिला पाठवायचं राहिलंय काय?
मी येऊ का तिकडं उसाकड तिला?
सगळ्या चार जणी फिरवून आल्या आतापर्यंत.
ए विचार काय खोपडीत घुसलेत का काय? तिला पाठवायचं कशाला? वाघ सुटल्या तो मग तिला घेऊन येतो.
करते ठोकरे मा बहिणीला नीन वाघ न्याला तर तुम्हाला नाही नेणार.
हा अस्वल आहेत काय तिकडं बायड्या?
असू द्या असू द्या, तुम्ही नका लय ताप घेऊ.
आयो तुझी बहीण चावली वाटत हाताला, इकडे ये.
हा अहो मी माझ्या बहिणी देखत माझी इज्जत घालू नका, ती आईला सांगत जाय ना, 2 मिनिटात सोड चिठ्ठी घेऊन नेन माझी आई मला तिकडं.
आली आली का आता परवडन का?
हा आता परवडन का म्हणा.
मिळून काय करत होती काय तिकडे उसात?
मिळून काय करते आता? मिळूनीवर लाईन मारायचं राहिलंय का काय? मिळून काय करत?
चल मिळून बाई आली का?
हा ते शाजा पाजारची लेकरं बी नेलीच तू तर व्हिडिओ काढायला.
आली आली आली. काही जागा आहे तू बाळा, ही नाही अक्कल बिक्कल, हिच्या नग नाद लागू. तू हे बहीण का बावचाळी बिवचाळी काय बघ, हातान तीन चावली हाताला.
हा
तिथे हेच करते लहानपणापासून, तुला कुठं अक्कल आहे?
आयो तुला तरी कुठे आहे? हिला काय कशाची अक्कल आहे?
<laughs> नाही फक्त गाडीवर आलता ना तिलाच फक्त.
नॉनसेन्स आहे, टुपीट आहे, थर्ड क्लास. तुला शिवाय देत होती आता म्हणे दलिंद्री नासकी आली.
का काय फुकणे, कुणाला शिवाय द्यायलीस?
मग घे मग तू करते का ग लग्न?
अगं तुला लाज तर वाटते का? बहीण नाही मी ती बांधणं लावते पुरीला घेऊन येणार.
तू करते का ग लग्न माझ्या बरोबर? हिचा लाव आपण तिच्या घरी.
हा लग्न करते का म्हणा माया बरं, लग्न करते का?
हो असले नवऱ्याचं इतका हाल करतात का? मग काय म्हणणं तू ओसात तिकडं मग घासात काय करत होती?
आज फोटो काढत होते.
गासात काय कर काढीत होती फोटो.
काढलं का? काढलं फोटो?
हो काढलं.
मग आपला काढ बरं एक सेल्फी.
नाही अजून 4 बोट घाल ना त्याच्यात, 4 बोट घाल, 2 तर अशी केली.
हा ताते आलो. आयो
पण तुला कशाची अडचण आहे?
हा तुला माहित नसतंय तू जरा ओयो तुला काय माहित नसतंय.
जीव मारून टाकेन.
10 तास झाले मी बोंबलते सकाळपासून एकटी काम करते, तिथं गेली शिल्पी काढायला, बहिणीकडे आली, बहिणीला 4 दिवस मदत करावी तर लागला ना तू आज आजी 4 पुरी घेऊन कुटीवर हिंडाया.
फिरू दे ना, बरं झालं उलट तुझ्यासारखी पिढ्या तरी जाणते बिचाराच्या माग.
हा फिरू दे ना. नाही माझा आलाय तुला, जा तिकडं.
बरोबर तुम्हाला मारू नका का उगाचच, उगं मारते उगं सारखं.
थांब आईला फोन करून सांगते तुला. थांब काय करते काय माहिती मला, जाते का आता बघा ती मा तोंड, जा ना तिकडं माझ्या तोंडासमोर काम बेम करणार नाही.
मी काम बिम करणार नाही, मी चालले आता बाहेर कामाला.
जाळ झाला या नवऱ्याचा आणि हिजा बाई नासकी आली बाई, बहीण आली म्हणून 4 दिवस करावं म्हणलं तर हिजीच सगळं करावं लागायला मला. बाबा तर लोकांच्या पुरीला भेटून येतो, ह्या शर्ट धुवा, काय धुवा, मी सगळं धुत मी बसते येत हिंडून सगळीकडून नासका बाई मला लाज.
ए पूजे इकडे ये. हिला टाकली नाही काय कुठे तू?
हा येते ना. आ नाही आता कुठे तू घाली ते असं मोठा टाकी ते मय बरं वाटन तू आबीन तिला बी कुठे नाही का टाकली म्हण, जळून बसू दे, काम मी नाही करत.
हिला कुठे नाही टाकली?